हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. बऱ्याच दिवसांनी तुमचं आज स्वागत करते एका नवीन व्लॉगमध्ये. मला एक प्रश्न पडला आहे, त्या प्रश्नांचं उत्तर प्लीज तुम्ही कमेंटमधून द्याल का? म्हणजे तुम्हाला नेमकं काय बघायला आवडेल, व्लॉग बघायला आवडतील तर तसे मी पोस्ट करत जाईन. तर इथे मी स्वयंपाक करत होते आणि इकडे वीरा आणि दिगंबरचा ना खेळ चालू होता. तर बरा मजा वाटत होती, कारण ती खेळत होती दोघंजणं म्हणून स्वय नाहीतर एरवी वीरा माझ्याबरोबर स्वयंपाक करायला येते. तर मेन मुद्द्याकडे वळते मी इथे की स्वय तुम्हाला नेमकं बघायला काय आवडेल ते प्लीज मला सांगा.
अडकले गाडी.
तरी शांत आहे मी हो.
ही आज कशी काय शांत आहे, मला प्रश्न पडलाय. गोल फिरू नको.
जुळ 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 जुळ
फुल पाखरे वर बिरबिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही एकमेका.
आई.
पाय लांब करायला पाहिजे, थांब. मला पाय लांब करू दे.
नाही.
तुला उशी पाहिजे की नाही?
नाही.
काय घेतलंस?
दुसरं घे.
दुसरं घेऊ? फोन ठेवायला टेबल पाहिजे तुला. झोप आता, झोपायचं नाही खरं आता.
झोपत
झोप.
तुझा
हा, घाल पायातला घाल तुझ्या.
तुझा काय तुझ्या पाया
हो.
daily routine चे असे दिवसातून म्हणजे काय काय करते की एक दोन दिवसाआड असे daily routine चे व्हिडिओ असतील, वीराच्या ह्या गमती जमती असतील, तुम्हाला नेमकं काय बघायला आवडेल तसं सांगा मला. कारण माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजना व्ह्यूज कमी येतात, काही व्हिडिओजना व्ह्यूज जास्त येतात, अशा
खाली ठेव फिरते, हातात फिरते.
व्हिडिओ करते का बाकीचा?
पद्धतीनं चालू आहे. त्यामुळे मी खूप कन्फ्यूज आहे आणि मला काहीतरी करून दाखवायचं आहे, पण ते तुमच्या साथीशिवाय होणार नाही आहे.
माती लागणार, धरायला पाहिजे का तसं एका हाताने धरल्याशिवाय कसं होणार आहे?
त्यामुळे प्लीज मला सांगा. हे जे जात आहे ना ते लहानपणीची आठवण आहे आणि हा टुनटुनचा बॉलसुद्धा लहानपणीची आठवण आहे. आईकडे गेले होते त्यावेळेला हे असं मला काहीतरी शोधताना मिळालं होतं, त्यामुळे तेवढाच व्हिडिओ काढून घेतला मी, कारण ह्या बॉलची मजा खूपच वेगळी आहे. आणि आपण जे करतो ते सगळं लहान मुलं कसं करतात बघा. वीरा इथे टेबलवर चढून कपडे वाळत टाकायला बघत होती.
गोल फिरू नको. कोण येणार आहे वीरा?
आता
आता कुठे आलोय आपण?
बँकेत.
स्टँडवर. ह्याला स्टँड म्हणतात, एस टी स्टँड.
सांग सांग.
इकडे ॲक्च्युली ना हे जे सगळे व्हिडिओ आहेत ते परवा दिवशीचे आहेत, जे मी कन्वर्ट एडिट करून ठेवले होते, पण त्याला व्हॉइस ओव्हर द्यायला मुहूर्त मिळत नव्हता. व्लॉग टाकू की नको हा विचार करत होते, त्यामुळं वेळ लागत होता एडिटिंग करण्यासाठी. पण होय नाही होय नाही असं करत आज मी तो व्हिडिओ एडिट केलेले आहेत आणि तुमच्यासमोर हा व्लॉग स्वरूपात दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आलेला आहे. तर त्या दिवशी काय झालं होतं, काका काकूंच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस होता, पंचवीसावी Anniversary होती.
हा दुसरा व्हिडिओ. उंची एवढी एवढी यायची.
त्यामुळे इथे मी आणि अनुसिका दोघींनी मिळून इथे कणकेचे दिवे करून त्यांचं औक्षण करायचं ठरवलं होतं.
एवढा तुझ्या तुझ्या उंची एवढा म्हटल्यावर.
कारण अचानक सरप्राईज आम्ही प्लॅन केला होता की के वाढदिवस celebration करायचा. त्यामुळं म्हटलं चला पंचवीसावा वाढदिवस आहे, पंचवीसावी गोष्टच आहे, स्पेशल असतेच ना. तर काही आठवणी त्यांच्या पण तयार होतील आणि आपल्याला पण एक समाधान मिळेल काहीतरी आपण केल्याचं. म्हणून काका काकूंच्या पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसासाठी हे असे मी आणि अनुसिका दोघींनी मिळून दिवे केले होते कणकेचे.
ते काय आलं सांग, हाताला चिकटायला.
आपल्याकडच्या रूढी परंपरा किती चांगल्या आहेत ना. आपण कुठल्याही वाढदिवसाच्या वेळेला दिवा न विझवता दिवा लावून तिथे दिवा पेटवून औक्षण करतो, एक नवीन आशा जिवंत करतो, प्रज्वलित करतो असं मला वाटतं. त्यामुळे मला ही पद्धत आवडते. तुम्हीसुद्धा दिवे असे ओवाळता का, औक्षण करता का ते कमेंटमध्ये सांगा.
मी मोबाईल नाही करत.
हे असे सगळे दिवे तयार केले, त्यामध्ये तेल घातलं, खाली जाऊन तयारी केली, छान असं केक वगैरे आणला होता, औक्षणसुद्धा वेगळं तयार केलं होतं. आणि इथे काय आहे ना, आम्ही सगळे अचानक ठरवला होता प्लॅन, त्यामुळे सगळे आहेत तसे घरातल्या ड्रेसमध्ये गाऊनमध्ये तसे आलो होतो वाढदिवस साजरा करण्यासाठी. आणि मोबाईलचं स्टँड बघून ना कियानला खूप आनंद झाला होता, त्यामुळे तो असा बघून हसत होता त्या स्टँडकडे. वीराला झोपेतनं उठवलं होतं, की ती झोपली होती लवकर, त्यामुळे तिला उठवून मग celebration करूया, चल तुला मजा दाखवते, आजीला शंभो शंभो करायचं आहे, औक्षण करायचं आहे आजी आजोबांना असं सांगितल्यानंतर ती खुशीतून इकडे आली होती. पहिल्यांदा प्रत्येकाने इथे दिव्यांनी औक्षण केलं सगळ्यांनी मिळून आम्ही.
आपण जे आणि जसं करतो तसं आपल्याबरोबर आपल्या मुलांनासुद्धा करायची किती हौस असते ना. तसंच काहीसं वीराचं, ती लगेच औक्षण करायला इथे आरतीचं तबक उचलायला लागली होती, पण दिवा आहे भाजेल म्हणून आम्ही सगळे तिला ओरडत होतो, तर बिचारी बावचळली. पण नंतर मात्र माझा हात धरून तिने औक्षण केलं ना आजीला तिच्या, आणि मग नमस्कारसुद्धा केला. आणि बघा हळूच तिला न सांगता तिनं ही गोष्ट केली आणि त्यामुळे आम्ही खुश झालो. मग आजीच्या जवळ गेली. या आजीचं आणि तिचं तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं असतं बरं का. आणि हे आमचे फोटोग्राफर बघा, अ, सगळे सगळे उभे राहिल्यानंतर मग आपण पोझिशन द्यायला म्हणजे जागा द्यायला इकडे पुढे आले होते. अशी सगळी आमच्याकडे मजा मस्करी चालू असते बऱ्यापैकी. बाकीच्या दोन आत्या मावशा वगैरे सगळ्या व्हिडिओ कॉलवर इथे बघत होत्या. सगळ्यांना व्हिडिओ कॉल लावले होते. काही प्रत्यक्षात ये-, येता जम यायला जमत नाही किंवा काही गोष्टी असतात त्यामुळे, आणि त्यामुळे व्हिडिओ कॉल हा एक बेस्ट उपाय आहे, त्यामुळं व्हिडिओ कॉलवर बोलत होते. आणि हा काका बघा हळूच कसा कॅमेरामध्ये शूट करतो इथे. मी हा जेव्हा शॉट बघितला ना तेव्हा खरंच मला खूप हसायला आलं. असे थोडेफार छान फोटोज काढले, केक खाल्ला आणि छान celebration केलं. तेवढ्यातल्या तेवढ्यात का होईना छान celebration झालं. तुम्हाला व्लॉग आवडला का ते नक्की सांगा आणि काय करू ते पण सांगा.